सांगलीतील माधवनगरकडे जाणाऱ्या चिंतामण नगर येथील रेल्वे उड्डाणपुलाचे काम सुरू होऊन एक वर्ष पूर्ण झाले आहे, परंतु अद्यापही हा पूल वाहतुकीसाठी सुरू झालेला नाही. सतीश साखळकर यांच्या नेतृत्वाखाली दोन दिवसांपूर्वी या रेल्वे पुलाचे काम रखडल्यामुळे वर्षश्राद्ध घालून अनोखे आंदोलन करण्यात आले होते. यावेळी हे काम लवकरात लवकर पूर्ण करावे अशी मागणी देखील करण्यात आली होती. त्यानंतर दुसऱ्या दिवशी भाजपच्या वतीने रेल्वे पुलाची पाहणी करून भाजप पदाधिकाऱ्यांनी काँग्रेस नेत्यांवर आरोप केले होते. त्यामुळे काँग्रेस आणि भाजप पदाधिकाऱ्यांमध्ये आरोप प्रत्यारोप सुरू झाले आहे. त्याचाच खुलासा करण्यासाठी आज काँग्रेसच्या वतीने पत्रकार परिषद घेण्यात आली आहे. यामध्ये भाजपने चिंतामण नगर रेल्वे पुलाबाबत स्टंटबाजी बंद करावी असे प्रत्युत्तर काँग्रेसच्या वतीने आशिष कोरी यांनी भाजपवर थेट आरोप केला आहे. भाजप डबल इंजिनचे सरकार आहे, मग तुम्ही तुला संपर्कात अधिकाऱ्यांना भेटून हे काम लवकरात लवकर पूर्ण कसे होईल याकडे पाठपुरावा करावा व काँग्रेस नेत्यांवर आरोप करणे बंद करावे असा टोला लगावला.
सांगली शहरातून माधवनगरच्या दिशेनं जाणारा जो रेल्वेचा ब्रिज आहे त्या अनुषंगानं भाजपचे नेते धीरज सूर्यवंशी यांनी केलेले जे आरोप आहेत ते वाह्यात प्रकारचे आहेत. कालचा जो प्रकार आहे तो पूर्णपणे स्टंटबाजीचा प्रकार आहे. वस्तुस्थिती अशी आहे की त्या पुलाला पाच कोटी रुपयाचा निधी सांगलीचे काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज पाटील यांनी मंजूर करून आणला. त्यामुळं तो आता जो दुपदरी पूल होता तो आता चार पदरीचा होणार आहे. त्याचबरोबर त्या ठिकाणी ज्या वेळेला डिझाईन मंजूर झालं होतं त्यावेळेला त्या ठिकाणी टनेलची व्यवस्था करण्यात आली नव्हती. त्या ठिकाणी नागरिकांना रहदारी करणं सोपं व्हावं यासाठी टनेल व्हावा यासाठी माननीय विशालदादा पाटील आणि पृथ्वीराज पाटील यांनी पाठपुरावा केला. त्यामुळं ते सदोष डिझाईन होतं ते दुरुस्त झालं आणि त्या ठिकाणी आता टनेलची त्या ठिकाणी व्यवस्था होणार आहे. जर का पुलाचं काम रखडलेलं आहे असं सगळीकडे दिसतंय तर संबंधित नेत्यांनी प्रशासनाकडे जावं, त्याच्याविषयी तक्रार करावी. त्यांचं डबल इंजिनचं सरकार आहे ना, त्यांनी तक्रारी करून संबंधित ठेकेदारावरती कारवाई होण्यासाठी पाठपुरावा करावा. ही स्टंटबाजी कशासाठी? त्याचबरोबर आज वृत्तपत्रातनं असं वाचायला मिळतंय की त्यांनी काहीतरी असं सांगितलंय की तो काँग्रेसच्या नेत्यांशी काहीतरी संबंधित आहे आणि काँग्रेसच्या नेत्यांना फिरू देणार नाही. मुळामध्ये उपमहापौर पद, सभापती पद एवढी महत्वाची पद ह्या माणसांना पार पाडलेली आहेत. त्या माणसांना वैफल्यग्रस्ततेतून असे आरोप करू नये. त्यांना एवढ्या महत्वाच्या पदांवरती काम करत असताना जो अनुभव आला त्यातून त्यांना हे लक्षात आलं नाही का की आपण प्रशासनाकडे जावं, बांधकाम मंत्र्यांच्याकडे जावं, मुख्यमंत्र्यांच्याकडे जावं आणि संबंधित ठेकेदाराबद्दल तक्रार करून कारवाई करावी, कारवाईची मागणी करावी. काँग्रेसच्या नेत्यांना फिरू देणार नाही ही जी दमबाजीची भाषा आहे, ह्या अशा प्रकारच्या भाषेमुळेच भारतीय जनता पार्टीचा देशभरामध्ये अनेक ठिकाणी पराभव झालेला आहे. जो नेता स्वतःला सुसंस्कृत म्हणून घेतो, ज्या नेत्याचे कार्यकर्ते आमचा नेता सुसंस्कृत आहे म्हणून ढोल बजावतात, त्या नेत्याचा एक महत्वाचा पदाधिकारी अशा प्रकारची दमबाजीची भाषा करतो, हे शोभनीय आहे का? सांगलीतली जनता अशा प्रकारची दमबाजीची भाषा सहन करत नाही याचं नुकतंच उत्तर त्यांना मिळालेलं आहे.
सांगली विधानसभा मतदारसंघात, मिरज विधानसभा मतदारसंघात भारतीय जनता पार्टीची मोठी पिछेहाट झालेली आहे लोकसभा निवडणुकीत. सांगलीत जवळपास अठरा हजारनं भाजप पराभूत झालेली आहे. मिरजेत सुद्धा जवळपास पंचवीस हजार मतांनी भाजप पराभूत झालेली आहे. त्यामुळं ह्या प्रकारच्या वैफल्यग्रस्तेतूनच त्यांचे हे आरोप सुरू आहेत आणि त्यांच्या ह्या दमबाजीचा आम्ही निषेध करत आहोत. त्याचबरोबर आयर्विन असेल, हरिपूरमधल्या कोथळीच्या पुलाचं तिथलं काम असेल, त्याचबरोबर नांद्रे रस्त्यावरती असणाऱ्या पुलाचं काम असेल, अशी अनेक कामं रखडलेली आहेत. त्याच्याही कामाची चौकशी होऊ दे ना. त्याच्याशी कुणाचे काय धागे दोरे, त्याच्याशी कुणाचे काय संबंध आहेत हेही समोर येऊ दे. तुमचं सरकार आहे, हे सगळ्याचीच एक श्वेतपत्रिका निघू दे ना. जिल्ह्यातल्या रखडलेल्या सर्वच कामांच्या बद्दल श्वेतपत्रिका काढावी असं आमचं स्पष्टपणे मत आहे. पुलाचा जो विषय आहे, त्याचं जे काय रखडलेलं काम आहे त्याची सखोल चौकशी व्हावी आणि संबंधित ठेकेदारावरती कारवाई व्हावी, याच्यावर आमचं काडीचं दुमत नाही.